आजपासून माझी टर्मिनल एक्झाम सुरू झाली, त्यामुळे आज लवकरच कॉलेजला गेले होते. पेपर सुरू व्हायला अजून टाईम होता, म्हणून आधी कॅन्टीनला गेलो आणि चहा घेतला. चहा पिऊन थोडीशी रिव्हिजन करत बसलो. एक्झामचा स्ट्रेस तर सगळ्यांच्याच चेहऱ्यावर दिसत होता, पण पेपर मात्र चांगला गेल्यामुळे सगळ्यांचेच चेहरे खुललेले दिसत होते. नंतर आम्ही गेलो सहकारनगरमधील Nehas Cafeला. इथे पंचवीस रुपयात कोल्ड कॉफी मिळते आणि ती पण एकदम टेस्टी आणि थिक, त्यामुळे नेहमी तिथं खूप गर्दी असते. जर तुम्ही कधी सहकारनगरला आला तर इथली कोल्ड कॉफी नक्की ट्राय करा. नंतर आम्ही गेलो परमार पॅटीसवाले यांचं पॅटीस खायला. हे अगदी जुनं स्नॅक्स सेंटर आहे आणि इथं फक्त आठ रुपयात पॅटीस मिळतं. मी याबद्दल खूप ऐकलं होतं, म्हणून आज ट्राय करावंच म्हटलं, पण मला तर ते ठीकठाक वाटलं आणि पॅटीसची साईज पण तशी छोटीच होती. पॅटीस खाऊन मग घरी निघाले.